नमस्कार, मी Digambar Nikose, Ashoka seeds private limited, Bangalore. आपण आलो आहे Kalamna market, Nagpur. Ashoka seeds sambar A F A five. चला तर आता शेतकऱ्याचं मनोगत घेऊया. भाऊ नमस्कार, अ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रवीण भास्करराव अंजनकर, लोणखैरी.
प्रवीण भास्करराव अंजनकर, लोणखैरी.
लोणखैरी.
आणि तुमचा अ, मोबाईल नंबर सांगा एकदा.
Nine zero triple two eight two zero six zero.
आणि हे तुम्ही कोणत्या कंपनीचं आणि कोणता वाण लावलेला आहे हे सांगाल थोडं?
हे अशोक सीडचं वाण आहे, पंचेचाळीस दिवसाला.
अशोक. हां हां. आ- आणि तुम्हाला आता याबद्दल काय म्हणजे क काय आवडलं आणि कसं आहे मार्केट याला आणि क्वालिटी कशी आहे, काय सांगाल तुम्ही?
एकदम बेस्ट समर आहे.
हां
चाळीस ते पंचेचाळीस दिव दिवसात येणारी व्हेरायटी आहे.
हां
कितीही पाऊस झाला, काही झाला तरी त्याचं ग्रीननेस कमी नाही होत आणि मर नाही अजिबात त्याच्यात.
बरोबर. आणि पावसाचा टेम्परेचरचा काही असर त्याच्यावर?
काही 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 फरक काही काही फरक नाही.
बाकी अदर कंपन्याचे सांबार तुम्ही आजपर्यंत भरपूर लावलेले आहे, त्यामध्ये आणि यामध्ये काय फरक तुम्हाला आणखी जाणव म्हणजे कस आणखी काय वा- काय सांगू शकाल त्यामध्ये?
काही काही फरक नाही. खूप चांगला रिझल्ट आहे आणि मार्केटमध्ये खूप चांगला चालतो आहे या.
आणि शेतकऱ्यांना पण काय सांगाल तुम्ही?
मी तर म्हणतो हा सामान लावणं सुरू करावं, कारण का किती पाऊस आला, किती टेम्परेचर असलं तरी काही फरक पडत नाही.
हा, बरं, तुम्हाला आवडला?
एकदम बढिया आहे, एकदम बेस्ट, एकदम बेस्ट, बढिया आहे.
शेतकऱ्याला तेच सांगाल? बरं,
शेतकऱ्यांनी याचा वापर करावा, सीड लावावा हे आणि पैसे कमावा समजा.
हो. आणि आपल्यासोबत आलेले आहे अभयभाऊ मानके, भास्कर ॲग्रो लिमिटेडचे प्रोपायटर, त्यांचं पण अ, जा- जाणून घेऊया. अ, सर नमस्कार.
सर नमस्कार.
अ, सर तुम्ही काय सांगाल या सांबाराबद्दल?
हा सांबार यावर्षी आम्हाला शेतकऱ्यांच्या माध्यमातून कळले की ही गावरानी व्हेरायटी आहे आणि पावसाळ्यात येते, तर त्याकरता आम्ही ही मा- मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न केला.
हां,
यावर्षी थोडीशी सुरुवात केलेली आहे. बेंगलोरची कंपनी आहे अशोका सीड्स प्रायव्हेट लिमिटेड, त्यांची ही व्हेरायटी आहे ए एफ ए फाईव्ह.
बरोबर.
चाळीस दिवसाची मल्टीकट व्हेरायटी आहे ही. भर पावसाळ्यामध्ये ही व्हेरायटी गावरानी सांबार आपल्याला देते आहे. आपण बघू शकता खालनं याचं उलटं जर प्रो प्रोजेक्शन बघितलं तर हे पूर्ण हायब्रिड सारखं दिसतं, परंतु वरनं जर बघितलं आपण याला तर हा पूर्ण गावरानी आहे.
बरं, हां, गावरानी सांबार आहे.
याला सेंट अतिशय उत्तम आहे. आपण कास्तकारांच्याकडनं आणि ते विक्री करणारे जे आपले ग्राहक आहे त्यांच्याशी आपण आता वार्तालाप करू, त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
हा,
काल त्यांनी इथनं हा माल नेला होता, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांना विकताना काही प्रॉब्लेम आला नाही आला, ते आता आपल्याशी शेअर करतील.
बरं, हां, बरं,
मार्केटमध्ये काय हा धनी विकला जाऊन राहिला. आज बाजारचा भाव पंचवीस आणि तीस रुपये किलो मार्केट असताना अख्खी गाडी पंधरा मिनिटामध्ये साठ ते पासष्ट रुपये किलोमध्ये खपलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पण याचा फायदा घ्या.
बरोबर,
एफ ए ही फाईव्ह व्हेरायटी आहे अशोका सीड्सची. ताईंकडनं आपण जाणून घेऊ, त्यांनी हा धनिया आता घेतलेला आहे विकत, त्यांचं मनोगत काय आहे ते आपण जाणून घेऊ.
हो. हां, त- काकू नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगा.
प्रमिला गजबी.
प्रमिला गजबी आहे.
गजबी.
अ, तुम्ही नागपूरच?
बरं, आणि तुम्ही काल पण नेलेला होता आणि आज पण तुम्ही आलेले आहे. आ, तुम्ही आता काय सांगू शकाल या अ, सांबाराबद्दल?
हा सांबाराची व्हेरायटी एवढी छान आहे की हा सांबार सडत नाही आणि गलत नाही.
गळत नाही.
त्याच्यामुळे आम्हाला देण्यासाठी गिराईक पण एकदम अट्रॅक्टिव्ह असतात गावरानी असल्यामुळे.
बर.
आणि हा दोन दिवस जरी ठेवला तरी हा सांबार सडत नाही मेन.
स स
आणि याला सेंट खूप छान असतो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कळली की ह्या समार शेतातनं उपडल्यानंतर बाजारात आल्यावर दोन दिवस जरी लागले तरी हा समार सडत नाही, गळत नाही.
सेंट खूप छान आहे.
हे या विक्रेत्याचं म्हणणं आहे. हे यांचे रिटेल काम आहे यांचं. हे इथनं मार्केटातनं मार्केट यार्डमधनं खरेदी करतात आणि नागपूर शहरामध्ये जाऊन यांची रिटेल विक्री करतात. ताई, तुमच्याकडे हा समार घेणाऱ्या शेत गिरायकाची काय इच्छा होती की यांनी दुसऱ्या दिवशी हा समार द्यावा की अजून दुसरा आणावा काय?
नाही नाही, हा सांबार, ह्या ह्या सांबाराची डिमांड केलेली आहे.
याच्यामध्ये तुम्हाला दोन पैसे जास्तीचे मिळाले की नाही मिळाले?
बरोबर मिळाले.
मिळाले ना? तुम्ही महाग घेतला, तुम्ही महागही विकू शकले, कारण याला सेंट आहे. या सीझनमध्ये कोणत्याही धनियाला सेंट येत नाही, कारण सेंटेड व्हेरायटी या सीझनला लवकर पिवळी पडून खराब होते जास्त पाऊस झाल्यामुळे. आज बघू शकता नागपूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस झालाय. सगळ्यात भारी गावात जमीन असलेल्या गावातला हा धनिया आहे, तरी देखील हा कुठेही पिवळा पडलेला नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचा तुम्ही जरूर फायदा घ्यावा आणि पुढल्या वर्षी ही व्हेरायटी पुढच्या सीझनला पण ट्राय करावी. आम्ही बाराही महिने याचा प्रचार आणि प्रसार करणार आहात.
बरं, धन्यवाद सर.
Thank you sir.
आणि एक अ, आपले वेंडर आहे, त्यांच्याकडून पण जाणून घेऊया भाऊकडून. अ, पराग भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही आता का तुमच्याकडे रोज गाडी येतात, या सांबाराबद्दल तुम्ही काय सांगू शकाल थोडक्यात तुम्ही माहिती द्या.
आम्हाला रोज अ, ज्या दिवशीपासनं गाडी आली आमच्याकडे त्या दिवशीपासनं रोज गिराईक विचारतात समाराची गाडी कधी येणार.
हां हां
समार खूप उत्तम क्वालिटीचा आहे.
बरं, आणि तुमचा एकदम मोबाईल नंबर, पूर्ण नाव सांगा.
पराग केशवराव पवार, मोबाईल नंबर सत्तर वीस छप्पन चोवीस नव्वद,
हां. आणि हे मार्केट कळमना मार्केट नागपूर.
नागपूर.
बरं, ठीक ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
दहा रुपये द्या.